श्री गुरुचरित्र अध्याय पहिला. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्रीपाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजाय नमः. ओम नमो जी विघ्नारा गजानना गिरिजा कुमारा, जय जय लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा. तुझे जे चिंतन करीती तया विघ्ने न बाधती, सकळाभीष्टे साधती अवलंबी से. सकल मंगल कार्यासी प्रथम वंदिचे तुम्हासी, चतुर्दश विद्यांसी स्वामी तुची लंबोदरा. हरी ब्रह्मादिक गणपती कार्यारंभ वंदिती, सकाळ विष्टे साधती तुझे नी प्रसादे. समस्त गणांचा नायक तुची विघ्नांचा अंतक, तू ते वंदिती जे लोक कार्य साधे तयांचे. माझे मनीची वासना तया पूर्वावी गजानना, साष्टांग करीतो नमना विद्या देई मजाता. न नेनता होतो मतिहीन म्हणून धरिले तुझे चरण, 14 विद्यांचे निधान शरणागत वरप्रदा. माझे अंतकरणीचे व्हावे गुरुचरित्र कथन करावे, पूर्ण दृष्टीने पहावे ग्रंथसिद्धी पाववी दातारा. आता वंदो ब्रह्मकुमारी जिचे नाव बागेश्वरी, पुस्तक विना जिचे करी हंस वाहिनी असे देखा. विद्या वेद शास्त्रांसी अधिकार जाना शारदेसी, ते वंदिती विश्वासी ज्ञान होय अवदारा. म्हणून नमोईतो तुझे चरण प्रसन्न व्हावे मज स्वामिनी, राहून या माझी वाणी ग्रंथी करी आता. गुरुचे नामी तुझी स्थिती म्हणती नरसिंह सरस्वती, या कारणे मजवरी प्रीती नाम आपुले म्हणून म्हणून नमिले तुझे चरण व्हावे स्वामिनी प्रसन्न, द्यावे माते विद्यादान ग्रंथी करी आता. आता वंदो त्रिमूर्तीसी ब्रह्मा विष्णू शिवासी, विद्यामाने निमित्तयांसी अनुक्रमे करुणी. चतुर्मुखे असती जासी करता जो का सृष्टीसी, वेद झाले ज्यांचे मुखेसी त्याचे चरणी नमन माझे. आता वंदो ऋषिकेशी जो नायक विश्वासी, लक्ष्मी सहित हरणीसी क्षीरसागर यासे जाण. आता नमो शिवासी धरिले गंगा मस्तकेसी, पंचवक्र दशभुजेसी अर्धांगी असे जगन्माता. वंदू आता कवी कुळासी पराशरादी व्यासांसी वाल्मिकादी सकळिकासी नमन माझे परियसा. नेने कवित्व असे कैसे म्हणून तुम्हा विनवित असे. ज्ञान द्यावेजी भरवसे आपुला दास म्हणून. न कळे ग्रंथ प्रकार नेने शास्त्रांचा विचार. भाषा नये महाराष्ट्र म्हणून विनवी तुम्हासी. समस्त तुम्ही कृपा करणे माझ्या वचना सहाय्य होणे. शब्द उत्पत्तीची ही नेने कवी कुळ तुम्ही प्रतिभा. ऐसे सकळी का विनमोनी मग ध्याईले पूर्वजमनी. उभय पक्ष जनक जननी महात्मा पुण्यपुरुषांचे. आपस्तंभ शाखेसी गौत्र कौंडिन्य महाऋषी साखरे नाम ख्यातीसी सायंदेव पासाव. नमिता जनक जननीसी नंतर नमोसी गुरुसी झाली मती प्रकाशी गुरुचरण स्मरावया. गंगाधराचे कुशी जन्म झाला परेसी सदा ध्यायसी गुरुसी एका वावे निरंतर. म्हणून सरस्वती गंगाधर कवी संतासी नमस्कार. श्रोतया विनवी वारंवार क्षमा करणे बालकासी. तावण मात्र माझी मती नेने काव्य उत्पत्ती जैसे श्री गुरु निरोपिती तेने परी सांगत असे. पूर्वापारामुची वंशी गुरु प्रसन्न हरणिशी निरोप देती माते परियसी चरित्र आपुले विस्तारी. श्री गुरु वाक्य मज कामधेनू मनी नाही अनुमानू. श्रेयवृद्धी पावविनार आपणू श्री नरसिंह सरस्वती त्रयमूर्तीचा अवतार झाला नरसिंह सरस्वती नर. कवन जाणे याचा पार चरित्र कवनान जाणा वर्णावे. चरित्र ऐसे श्री गुरुचे वर्णावया शक्ती कैची असे श्री गुरुची म्हणून वाचे बोलत असे. ज्यास पुत्र त्यासी हे कथा असे गोड. लक्ष्मी वसे अखंड तया भुवनी परियसा. ऐशी कथा जयांचे घरी वाचिती नित्य मनोहरी. स्त्रियायुक्त निरंतरी नांदती पुत्र कलत्रयुक्त. रोग नाही भुवनी सदा संतुष्ट गुरु कृपे करुनी. निसंदेह सातादिनी ऐकता बंधन तुटे जाना. निधान लादे अप्रियासी त्रिका कष्टी जे सायासी. विश्वास माझी या बोलासी ऐका श्रोते एक चित्ते. आम्हा साक्षी ऐसे कळले म्हणून विनवित असे बळे. श्री गुरु स्मरणासे भले अनुभवा हो सकळीक. गुरुचरित्र कामधेनू ऐकता होय महाज्ञानू. हो श्रोत्र करुणी सावधान एक चित्ते परिसा. श्री नरसिंह सरस्वती होते गाणगापुरी ख्याती. महिमा त्याचा अत्युन्नत सांगेन ऐका एक चित्ते. तया ग्रामी होते श्री गुरु म्हणून महिमा अथुरू. जाणती लोक चहुराष्ट्रू समस्त जाती यात्रेसी.
तेथे जाऊन आराधिती त्वरित होय फलप्राप्ती, पुत्रदार धन संपत्ती जे जे इच्छिले होय जाना जना. लादून या संतान नाव ठेविती नामकरण, संतोष रूपी येऊन पावतो चारी पुरुषार्थ. आयसे असता वर्तमानी भक्त एक नामकरणी, कष्ट तसे अति गहनी सदा ध्यायसी गुरुसी. असे असो मनी व्याकुळित चिंते विष्टीला असे भौत, गुरुदर्शना जाऊ म्हणत निर्वाण मानसी निघाला. निर्धार करुनी मानसी मने पाहीन श्री गुरुसी, अथवा सांडीन देहासी जडरूपे काय काज. ज्याचे नामस्मरण करिता दैन्यहानी होय तरिता, आपण तैसी नामांकिता किंकर म्हणत असे. याची बोलाची या हेवा मनी धरुणी पहावा, गुरुमूर्तीसी दाखवावा कृपाळुवा सर्वांभूती. अति व्याकुळ अंतकरणी निंदास्तुती आपुलेवानी, कष्टाला भक्त नामकरणी करिता होय परियसा. गुरुची त्रिमूर्ती म्हणती वेदश्रुती, सांगती दृष्टांत कलियुगात. त्रयमूर्तीची गुण तू एक विधान, तू एक निधान, भक्तांसी जाण दयानिधी. अंतकरण स्थिर नवे बा श्री गुरु, तू कृपा सागरू पाववेगी पाववेगी. आता नरहरी असता बाळा लागी, माता केवी टाकी. तू माता तू पिता, तुची सखा भ्राता, तुची कुळदेवता पारंपरी. सदा कष्ट चित्ता का हो देसी आता, कृपा सिंधू भक्ता केवी होसी. त्रयमूर्ती तू होसी पायसी विश्वासी, समस्त देवासी तूची दाता. तुझ वाचून आता असे कवन दाता, विश्वासी पोषिता सर्वज्ञ. दिलिया वाचून न देव म्हणून असेल तुझे मनी, सांग मज समस्त महितळी तुम्हा दिले बळी. त्यात हो पातळी सेविले. सृष्टीचा पोषक तूच देव एक, तू ते मी वशक काय देऊ. बाळापाशी माता काय मागे आता, ऐक श्री गुरुनाथा काय देऊ. सेवा घेऊन या देणे हे सामान्य, नाम नसे जाण दातृत्वासी. तळी बावी विहिरी असती भूमीवरी, मेघ तो अंबरी वर्षत असे. मेघांची ही सेवा न करिता स्वभावा, उदक पूर्ण सर्वा केवी करी. नेने सेवा कैसी स्थिर नसे मानसी, माझे वंशवंशी तुझे दास. माझ्या पूर्वज वंशी सेविले तुम्हासी, संग्रह बहुवसी तुझे चरणी. आता मज जरी न देसी नरहरी, जिंतोनी व्यवहारी घेईन जाना. दिसत असे आता कठीणता गुरुनाथा, दास मी अंकिता सनातन. आपले समान असेल कवन, तया सवे मन कठीण कीजे. कठीण कीजे हरी तुवा दैत्यावरी, प्रल्हाद कैवारी सेवकांसी. सेवका बाळकांसी करुणे ऐसी, कठीणता परियसी बर्वे न बरवे न दिसे. बालक मातेसी बोले निष्ठुरसी, आज्ञेने मायेसी मारी जरी. माता त्या कुमारासी कोप न जरी कैशी, अलिंगुनी हर्षी संभोकी पा. माता हो कोपेसी बोले बालकासी, जाऊनी पितयासी सांगे बाळ. पिता कोपे जरी एके अवसरी, माता कृपा करी संभोकुनी. तू माता तू पिता कोपसी गुरुनाथा, सांगो कमनाथा क्षमा करी करुणा करी ऐसे वनिते तुझ पिसे, अजून तरी कैसे कृपा नये. ऐसे नामांकित विनविता त्वरित कृपाळू श्री गुरुनाथ आले वेगी. वत्सरागी धेनू जैसी टाकी भुवनु, तेथे श्री गुरु आपुनो आले जवळी. येताची गुरु मुनी वंदी नामकरणी, मस्तक ठेवणी चरणयुग्मी हृदय मंदिरात बैसवनी व्यक्त पूजा उपचारित षोडशी विधी. आनंद भरित झाला नामांकित हृदय श्री गुरुनाथ स्थिरावला. भक्तांच्या हृदयात राहे श्री गुरुनाथ, संतोष बहुत सरस्वतीसी. इति श्री गुरुचरित्रामृत परम कथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती व्याख्याने सिद्धनामधर संवादे मंगलाचरण प्रथमोध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु.